तुम्ही अटक करून दाखवा, भावनिक लाट काय असते तुम्हाला कळेल. फडणवीस साहेब, सगळ्यात मोठी जीवनात तुमची ही चूक असणार आहे. एवढी भावनिक लाट येणार तुमच्या आयुष्यात कधीच एवढा सुपडा साफ राजकीय झाला नसेल एवढा होणार आहे. ही आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असणार आहे तुमची. कुठं खोटे गुन्हे दाखल करणं, कुठं जे सी पीवरती पोरं फुलं उधळतात म्हणून दाखल करणं, वाघोलेसारख्या महिलांवरती विनाकारण खोटे दाखल गुन्हे करणं, कुठं पूर्वी तीन महिन्यापूर्वी का दाख रॅली काढलेले त्याचे गुन्हे दाखल, साखळी उपोषणांचे के केलेले पूर्वीचे, म्हणजे ही सूड भावना कोणची आहे? दहा टक्के आरक्षण घेण्यासाठी, ते पण इतक्या जबाबदार मंत्र्यानं ज्यांच्याकडे गृह खातं आहे, जे राज्य चालवते, जरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दुसरे असले तरीही तुम्ही एवढा मोठा कारभार चालवता आणि मराठ्यांविषयी इतका द्वेष विनाकारण काही कारण नसताना दहा टक्के आरक्षण जे टिकणार नाही ते स्वीकारायचं. मग अधिसूचना कशाला काढली? राज्यपाल पद अस्तित्वात आहे, विधानसभा विधान परिषद अस्तित्वात आहे, हे अस्तित्वात असतानाही तुम्ही अधिसूचना काढली आणि आता तुम्ही अंमलबजावणी करत नाहीये, म्हणजे घोर अपमान पुन्हा मराठ्यांचा का? याचं काय कारण? तुम्ही ट्रॅप का रस्ता, याचे काय कारण? म्हणजे सत्तेवरती मराठ्यांनी बसवायचं आणि आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही हक्काचं असून, आणि ते आरक्षणच टिकणार नाही. आजच्या नोकर भरतीत आम्हाला त्या पोरांना फायदा नाही. तुम्ही ई डब्ल्यू एस अगोदरच का रद्द केलं? आमच्या शेकडो नाही लाखो पोरांचा लॉस झाला आज. तुम्ही म्हणताल तसं होत नाही. मग आज आम्ही संवाद बैठका सुरू केल्यात, बैठकांवरती निर्बंध, लोकांना गावात जाऊन सांगायचं तुम्ही जाऊ नका आम्ही गुन्हे दाखल करणार आहे. लोक नाही थांबणार फडणवीस साहेब, तुमच्यामुळे उलट मला एक चांगला मोठा वर्ग तयार झाला आता फौज फाटा. तुम्ही जे जे पोरं गुतवलेत ना ते माझ्याकडे येऊन म्हणाले आम्ही आद्यात माद्यात नव्हतो, आता यो गुतलो आणि तेव गुतलो माझा गुन्हा दाखल झाला, वाहून द्या काय व्हायचं ते. आता नसलेले लोक जास्त पेटून उठलेत आता. ह्या संवाद बैठका आहेत, तुम्ही आणखी थोड्या दिवसात बघा मराठ्यांची सभा म्हणजे काय असते.
दादा, लातूर जिल्ह्याचा तिसऱ्यांदा दौरा करताय तुम्ही, एकूण कशा प्रकारचा दौरा असणार आहे?
नाही, सध्या तरी मी संवाद बैठकाच घेतोय, समाजाशी चर्चा करतोय, त्यांचा आशीर्वाद घेतोय. सरकारनं चालवलेली फसवणूक ही आता सहन होत नाही, चाललेला अन्याय दडपशाही सहन होत नाही, अजिबात नाही. तुम्ही गुन्हे दाखल करणार म्हणजे ही कोणची पद्धत? तुम्ही या साईडने नेमणार, हो द्या दूध का दूध पाणी पाणी, ते पोलीस त्याच्यात येणार आहेत का? कोणी आदेश दिले? कोणता मंत्री आदेश देताना त्या दिवशी संपर्कात होता? कोणता आमदार होता? हे सगळे घेणार आहेत का? कारण आम्हाला माहिती आहे ते कोण कोण होती. आमच्या माता माऊल्यांचे डोके फुटले, गुन्हे आमच्यावरच झाले. एकशे वीस ब त्यांच्यावर दाखल होणार का आता? तीनशे सात त्यांच्यावर दाखल होणार का? म्हणजे तुम्ही एक तर तुम्हाला सरळ मीडियाच्या माध्यमातून मी जबाबदारीने सांगतो, अहवाल तयार सुद्धा झालेला, फक्त एस आय टी हे नाटक तुम्ही अटक करून दाखवा, भावनिक लाट काय असते तुम्हाला कळेल. फडणवीस साहेब, सगळ्यात मोठी जीवनात तुमची ही चूक असणार आहे, एवढी भावनिक लाट येणार तुमच्या आयुष्यात कधीच एवढा सुपडा साफ राजकीय झाला नसेल एवढा होणार आहे. या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असणार आहे तुमची. तुम्ही फक्त करून बघा, मी त्याचीच वाट बघतो.
बरं, तुमचा संवाद एकनाथ शिंदेबरोबर होत होता, त्यांनी काय शब्द दिलाय आणि फडणवीसांनी काय केलंय? तुम्ही सातत्यानं फडणवीसांवर टीका करताय, मात्र एकनाथ शिंदेंनी बरोबर तुमची चर्चा झाली होती, आरक्षणाचा जे विषय त्यांनी तुमच्या बरोबर चर्चा काय करून फायनल झाला होता, मग नेमकं घोडं अडलं कुठं?
फडणवीस साहेबांबद्दल मी आत्तापर्यंत एकही शब्द बोललेलो नाही. त्यांनी ज्या दिवशी ट्रॅप रचला, आम्ही मुंबईला मोर्चा घेऊन चाललो होतो तेव्हापासून त्यांनी ते लोक फोडणं, लोक नेणं, त्यांच्याकडून खोटं नाटं बोलून घेणं, वधून घेणं किंवा त्यांच्यावर दबाव आणणं, हे लोक घुसवणं, बदनाम करणं, हे जे सुरू केलं, खोटे गुन्हे दाखल. आम्हाला मान्य न्यायालयाने तारीख किती दिली? तेरा. एका दिवसात ते तेवीस कसं काय झाली? खाजगी माणसानं याचिका केली, त्याच्यात ॲडव्होकेट जनरल तुमच्या सरकारचे कसं काय उभा राहिले? सरकारला हे कोणता अधिकार आहे? तुम्ही स्वतः आमच्या विरोधात जायचं. तर मान्य न्यायालयाला तुम्ही अर्ज केला ना, उपोषण थांबवावं यांचं किंवा उपचार करायला पाठवावं, तुम्ही करू शकत होता. ही याचिका तुम्ही करू शकत होता. दुसऱ्याच्या याचिकेत तुम्हाला हस्तक्षेप करायची काय गरज? आणि तुम्ही एका रात्री ती तारीख अलीकडे घेतली कशी? पण मान्य न्यायालयाने आम्हाला न्याय दिला त्यावेळेस. त्यांनी सांगितलं तुम्ही आंदोलन चालवलेलं थांबवू शकत नाही, तो त्यांचा अधिकार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.